जय भीम. मी प्राचार्य डॉक्टर वैशाली प्रधान, मिलिंद कला महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर. सर्वप्रथम पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या सर्व संस्थांतर्फे 11 एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले तसंच 14 एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देते. महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महिलांचे उद्धारकर्ते असं आपण म्हणतो. ह्या दोघांनीही भारतामध्ये महिलांचं शिक्षण, महिलांची अस्तित्व आणि महिलांचा मान सन्मान ह्या समाजामध्ये कसं टिकवावा हे आपल्याला शिकवलेलं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानातून, नियमातून आणि त्यांच्या आचरणातून आपल्याला दाखवून दिलेलं आहे की स्त्रीचा सन्मान ह्या देशात कसा झाला पाहिजे. जर महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रोवला नसता तर मला असं वाटतं भारतातील कुठल्याही जाती धर्माची स्त्री ही शिकली नसती व ती मनूच्या इतिहासाप्रमाणे, मनूच्या नियमांप्रमाणे तिने ह्या देशामध्ये कायमच गुलामगिरी केली असती. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शिकवणीने आणि शिक्षणाने, मार्गदर्शनाने आणि ते जे काही सोशल रिफॉर्म्स त्यांनी केलेले आहे त्या मार्गातून मला वाटतं आज भारतातील प्रत्येक स्त्री ही ताट मानाने, उंच मानाने शिक्षण घेऊन आपले समाजामध्ये एक पद व प्रतिष्ठा निर्माण करू शकते आहे. परंतु मला असं वाटतं की आपला देश हा खूप मोठा आहे आणि अनेक गावाखेड्यातूनही आजही महिलांवर अन्याय आणि अत्याचार होतो आहे. ही जयंती साजरा करत असताना स्वाभाविकच आहे की आपण त्या महिलांना विसरता कामा नये आणि त्या महिलांच्या प्रगतीसाठी, त्या महिलांच्या आत्मसन्मानासाठी आपण सगळ्या समाजाने एकत्र येऊन त्यांचं काम केलं पाहिजे. ही खरी बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन होईल असं मला वाटतं. पुन्हा एकदा आपणा सर्वांना ह्या दोघांच्याही जयंतीच्या शुभेच्छा देते आणि थांबते. जय भीम.